Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कर्मयोगी माजी मुख्यमंत्री डॉ.शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या स्मारकाचे अनावरण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी कर्मयोगी माजी मुख्यमंत्री डॉ.शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या स्मारकाचे अनावरण उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माजी केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार शिवराज पाटील चाकूरकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री दिलीपराव देशमुख, संजय बनसोडे, खासदार सुधाकर शृंगारे, रमेश आप्पाजी कराड, आमदार अभिमन्यू पवार, यशोमती ठाकूर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री यांच्याकडून मोठी घोषणा करण्यात आली की मराठवाड्याच्या विकासाची तहान मोठी आहे. समाजाच्या व्यतिरिक्त विकास हाच एकमेव ध्यास कैलासवासी माजी मुख्यमंत्री डॉ.शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा होता. त्यामुळे दुष्काळमुक्त मराठवाड्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असे म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निलंग्यातून आज मोठी घोषणा केली. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन बिराजदार, निलंगा. Vishwa 24 न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
पण मनामध्ये गुंत होता. आणि अशाच एका प्रसंगात त्यांना जेव्हा अटक झाली आणि अटक झाल्यानंतर तिथे एक पोलीस इन्स्पेक्टर होते मोहम्मद गोनी नावाचे, त्यांनी बोलावलं त्यांना. म्हणाले, कोण आहेस तू? त्यांनी सांगितलं, मी शिवाजी भाऊराव पाटील, राहणार निलंगा. आणि तो त्यांचा बाणा पाहिल्यानंतर तसा हा पोलीस अधिकारी जो होता फार कडक, म्हणून प्रसिद्ध होता, थोडासा मारझोड करणारा म्हणून देखील प्रसिद्ध होता. पण त्यांचा बाणा बघितला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.